नमस्कार, इंग्रजीशिकुया या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आणि इंग्रजी शिकण्यासाठी तुम्हाला खूप शुभेच्छा. आज आपण indian एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या पॉवर ऑफ ग्रीन या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. तर आजच्या या व्हिडिओमधून तुम्ही जे काही नवीन शब्द शिकले आहेत असे जर तुम्हाला वाटत असेल तर त्यापैकी कमीत कमी पाच शब्दांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये लिहा, जेणेकरून तुमचा त्या शब्दांचा सराव होईल, ते शब्द तुम्हाला पाठ होतील, तुमच्या लक्षातही राहतील. त्याचबरोबर आम्ही तुमच्यासाठी कम्युनिटी टॅबमध्ये प्रश्नाच्या स्वरूपामध्ये काही स्पेलिंग मिस्टेक दिलेले आहेत. त्यामध्ये चार पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी तुम्हाला योग्य पर्याय निवडून ते प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. असे जर तुम्ही दररोज केले तर तुमची चांगल्या प्रकारे शब्दांची प्रॅक्टिस होऊ शकते आणि तुमचा शब्दसंग्रही वाढू शकतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Renewable energy, R E N E W A B L E, renewable, E N E R G Y, energy. Renewable energy म्हणजे पुनर्नवीकरणीय ऊर्जा. Registered, R E G I S T E R E D, registered म्हणजे नोंद झाली किंवा नोंदवली गेली. Significant, S I G N I F I C A N T, significant म्हणजे लक्षणीय किंवा महत्त्वाची. Progress, P R O G R E double S, progress म्हणजे प्रगती. Growth, G R O W T H, growth म्हणजे वाढ किंवा विकास. Edged out, E D G E D, edged, O U T, out, edged out म्हणजे मागे टाकले किंवा आघाडी घेतली. Coal, C O A L, coal म्हणजे कोळसा. Biggest source, B I double G E S T, biggest, S O U R C E, source, biggest source म्हणजे सर्वात मोठा स्रोत. Electricity, E L E C T R I C I T Y, electricity म्हणजे वीज. ग्लोबल पॉवर सेक्टर म्हणजे जागतिक ऊर्जा क्षेत्र. Trends, T R E N D S, trends म्हणजे प्रवृत्ती किंवा कल. Conclusive, C O N C L U S I V E, conclusive म्हणजे अंतिम किंवा ठाम. Hypothesis, H Y P O T H E S I S, hypothesis म्हणजे गृहीतक किंवा तर्क. Deployment, D E P L O Y M E N T, deployment म्हणजे वापर किंवा तैनाती. Clean energy, C L E A N, clean, E N E R G Y, energy, clean energy म्हणजे स्वच्छ ऊर्जा. Fossil fuel, F O double S I L, fossil, F U E L, fuel, fossil fuel म्हणजे जीवाश्म इंधन. Marginal difference, M A R G I N A L, marginal, D I double F E R E N C E, difference, marginal difference म्हणजे अल्प फरक.
Polluting, P O double L U T I N G, polluting म्हणजे प्रदूषण करणारा. Non polluting, N O N non P O double L U T I N G polluting, non polluting म्हणजे अप्रदूषणकारक. Encouraging, E N C O U R A G I N G, encouraging म्हणजे उत्साहवर्धक. Inroads, I N R O A D S, inroads म्हणजे प्रवेश किंवा घुसखोरी. Amid, A M I D, amid म्हणजे च्या दरम्यान. ॲपेटाईट फॉर इलेक्ट्रिसिटी म्हणजे विजेची वाढती गरज किंवा भूक. ॲपेटाईट म्हणजे गरज किंवा भूक. Roiled by, R O I L E D, roiled, B Y by, roiled by म्हणजे हादरलेले किंवा प्रभावित झालेले. Geopolitical crisis, G E O P O L I T I C A L, geopolitical, C R I S E S, crisis, geopolitical crisis म्हणजे भूराजकीय संकटे. Energy market, E N E R G Y, energy, M A R K E T, market, energy market म्हणजे ऊर्जा बाजार. Highlights, H I G H L I G H T S, highlights म्हणजे अधोरेखित करते. Steady expansion, S T E A D Y, steady, E X P A N S I O N, expansion, steady expansion म्हणजे सातत्यपूर्ण विस्तार. Wind energy, W I N D, wind, E N E R G Y, energy, wind energy म्हणजे पवन ऊर्जा. कीप पेस विथ म्हणजे गती कायम ठेवणे. Increasing demand, I N C R E A S I N G, increasing, D E M A N D, demand, increasing demand म्हणजे वाढती मागणी. Industrial units, I N D U S T R I A L, industrial, U N I T S, units, industrial units म्हणजे औद्योगिक केंद्रे. Rising temperature, R I S I N G, rising, T E M P E R A T U R E S, temperatures, rising temperatures म्हणजे वाढते तापमान. ड्राईव्ह इलेक्ट्रिक व्हेकल्स म्हणजे इलेक्ट्रिक वाहनांना चालना देणे. Data centers, D A T A, data, C E N T R E S, centers, data centers म्हणजे माहिती केंद्रे. Fine print, F I N E, fine, P R I N T, print, fine print म्हणजे सूक्ष्म तपशील. Reveals, R E V E A L S, reveals म्हणजे उघड करते. Fleet, F L double E T, fleet म्हणजे ताफा किंवा मोठा समूह. Outpaced, O U T P A C E D, outpaced म्हणजे मागे टाकले किंवा वेगाने वाढले.
Headed northward, H E A D E D headed, N O R T H W A R D northward, headed northward म्हणजे वाढती दिशा. ऑन कोर्स टू म्हणजे च्या दिशेने वाटचाल करणे. Renewables market, R E N E W A B L E S renewables, M A R K E T market, renewables market म्हणजे नवीकरणीय ऊर्जेचा बाजार. Climate friendly, C L I M A T E climate, F R I E N D L Y friendly, climate friendly म्हणजे हवामानपूरक. Energy transition, E N E R G Y energy, T R A N S I T I O N transition, energy transition म्हणजे ऊर्जा संक्रमण. Outlook, O U T L double O K outlook म्हणजे दृष्टिकोन किंवा भविष्यातील चित्र. Rosy, R O S Y rosy म्हणजे आशादायक किंवा सकारात्मक. Developed world, D E V E L O P E D developed, W O R L D world, developed world म्हणजे विकसित देश. पुअर विंड कंडिशन्स म्हणजे खराब पवन परिस्थिती. Drought, D R O U G H T drought म्हणजे दुष्काळ. Precipitated, P R E C I P I T A T E D precipitated म्हणजे घडवून आणले किंवा उद्भवले. Mitigate, M I T I G A T E mitigate म्हणजे कमी करणे किंवा नियंत्रित करणे. Precarity, P R E C A R I T Y precarity म्हणजे अस्थिरता किंवा अनिश्चितता. क्लीन एनर्जी पॉलिसीज म्हणजे स्वच्छ ऊर्जेचे धोरण. हिट अ रोडब्लॉक म्हणजे अडथळा आला. Climate denialism, C L I M A T E climate, D E N I A L I S M denialism, climate denialism म्हणजे हवामान बदल नाकारणे. Strident advocacy, S T R I D E N T strident, A D V O C A C Y advocacy, strident advocacy म्हणजे ठाम समर्थन किंवा जोरदार प्रचार. Phase out, P H A S E phase, O U T out, phase out म्हणजे टप्प्याटप्प्याने बंद करणे. टॅक्स क्रेडिट सपोर्ट म्हणजे कर सवलत सहाय्य. इंटरनॅशनल एनर्जी एजन्सी म्हणजे आंतरराष्ट्रीय ऊर्जा संस्था. Lowered, L O W E R E D lowered म्हणजे कमी केले. Capacity growth, C A P A C I T Y capacity, G R O W T H growth, capacity growth म्हणजे क्षमतेतील वाढ.
Reckons, R E C K O N S, reckons म्हणजे मानते किंवा गणना करते. Attainment, A double T A I N M E N T, attainment म्हणजे प्राप्ती किंवा साध्य करणे. Global target, G L O B A L, global, T A R G E T, target, global target म्हणजे जागतिक उद्दिष्ट. Overcome, O V E R C O M E, overcome म्हणजे मात करणे. Barriers, B A double R I E R S, barriers म्हणजे अडथळे. Climate adaptation, C L I M A T E, climate, A D A P T A T I O N, adaptation, climate adaptation म्हणजे हवामानाशी जुळवून घेणे. Hasten, H A S T E N, hasten म्हणजे गती देणे किंवा वेग वाढवणे. Capital constraints, C A P I T A L, capital, C O N S T R A I N T S, constraints, capital constraints म्हणजे भांडवली मर्यादा. Capacity related, C A P A C I T Y, capacity, R E L A T E D, related, capacity related म्हणजे क्षमतेशी संबंधित. Mature economies, M A T U R E, mature, E C O N O M I E S, economies, mature economies म्हणजे प्रगत अर्थव्यवस्था. Historic emissions, H I S T O R I C, historic, E M I double S I O N S, emissions, historic emissions म्हणजे ऐतिहासिक प्रदूषण उत्सर्जन. Overcoming barriers, O V E R C O M I N G, overcoming, B A double R I E R S, barriers, overcoming barriers म्हणजे अडथळे पार करणे. नेट झिरो टार्गेट म्हणजे शून्य उत्सर्जन उद्दिष्ट. Negotiations, N E G O T I A T I O N S, negotiations म्हणजे वाटाघाटी. Aid, A I D, aid म्हणजे मदत किंवा सहाय्य. डिफिकल्ट टू कम बाय म्हणजे सहज उपलब्ध नसलेले. कॅटॅलिस्ट फॉर चेंज म्हणजे बदलासाठी प्रेरक घटक. लेड, एल ई डी, लेड म्हणजे नेतृत्वाखालील. Alliance, A double L I A N C E, alliance म्हणजे गठबंधन किंवा युती. Bringing down, B R I N G I N G, bringing, D O W N, down, bringing down म्हणजे कमी करणे. सोलार एनर्जी कॉस्ट्स म्हणजे सौर ऊर्जेचा खर्च. Several parts, S E V E R A L, several, P A R T S, parts, several parts म्हणजे विविध भाग. धन्यवाद.